कृषी पंप या योजनेमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांनी आपला लाभार्थी हिस्सा भरलेला असेल. लाभार्थी हिस्सा भरल्याच्या नंतर बऱ्याच शेतकऱ्यांनी यामध्ये आपल्या आवडीनुसार यामध्ये कोणत्या ना कोणत्या एका कंपनीची निवड ही केलेली असेल. तर यामध्ये काही शेतकऱ्यांच्या शेतामध्ये सोलार पंप हे फिटसुद्धा झालेले असतील, तर काही जणांचे अजून झालेले नसतील. तर टप्प्याटप्प्यामध्ये यामध्ये सर्वांना कंपनी निवड करण्याचे ऑप्शन येतील, त्यामुळे आपणास काळजी करण्याची काही गरज नाही. तर सुरुवातीला यामध्ये चौदा ते पंधरा कंपन्या यामध्ये उतरलेल्या होत्या. तर आजच्या घडीला जर आपण पाहिलं तर हा जो काही पंप आहे पाच एच पीचा पंप आहे आणि येथे आपण जर पाहिलं तर आता फक्त येथे एकच कंपनी येथे दाखवली जात आहे, जिदान श्री सावित्री सोलार प्रायव्हेट लिमिटेड. त्याचप्रमाणे हा जो काही पंप आहे हा पंप आहे आता तीन एच पीचा. यामध्ये जर आपण कंपन्यांचा जर विचार केला तर यामध्ये कोणकोणत्या कंपन्या आहेत, तर याच्यामध्ये जर पाहिलं तर याच्यामध्ये सुद्धा ती एकच कंपनी दाखवली जात आहे, जिदान श्री सावित्री सोलार प्रायव्हेट लिमिटेड. तर तीन एच पी, पाच एच पी किंवा साडेसात एच पी यामध्ये आता सध्या हीच कंपनी आपणास तिथे दाखवली जात आहे. तर मित्रांनो, आपण ही जी काही कंपनी आहे या कंपनीसुद्धा आपण यामध्ये निवड करू शकतात. तर निवड करण्यासाठी आपल्याला ही जी काही कंपनी आहे या कंपनीचं बॅकग्राऊंड आपणास माहिती असणे हे गरजेचे आहे. तर या कंपनीचे जे काही मटेरियल आहे हे कसे काय आहे, त्याचप्रमाणे हा जो काही पंप आहे हा ए सी डी सी आहे का, त्याचप्रमाणे आपण जर या कंपनीची जर निवड केली तर हा पंप आपणास किती दिवसामध्ये मिळू शकतो, तर अशा सर्व गोष्टींची चौकशी करूनच आपण यामध्ये ज्या काही कंपन्या असतील त्यापैकी कोणत्याही एका कंपनीची निवड यामध्ये करून घ्या, कारण की यामध्ये सर्व काही नवीन कंपन्याच यामध्ये आता उतरलेल्या आहेत. तर यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांनी आपली कंपनी निवड करण्याचे जे काही त्यांना ऑप्शन आलेले आहे, तर कंपनी निवड करण्याचे बहुतांश शेतकऱ्यांनी यामध्ये थांबविलेले आहे. तर मित्रांनो, यामध्ये अजूनही कंपन्या ह्या यामध्ये ॲड होणार आहे, त्यासाठी आपण वेटसुद्धा करू शकतात. तर यामध्ये कोणत्या तारखेपर्यंत ह्या कंपन्या ॲड होतील हे सांगणे थोडेसे अवघड आहे, परंतु जसं काही यामध्ये नवीन कंपन्या जर आल्या तर आपणास व्हिडिओच्या माध्यमातून देखील कळवण्यात येईल. तर त्यासाठी आपणास आपल्या अर्जाचे स्टेटस हे प्रत्येक दिवशी हे चेक करून पाहायचे आहे की यामध्ये अजूनही नवीन कंपन्यांची भर झालेली आहे की नाही ते. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी आपल्या कंपनीची निवड ही केलेली आहे, कंपनीची निवड केल्याच्या नंतर आपला जे एस आर जो काही रिपोर्ट आहे हा रिपोर्ट सादर होतो. म्हणजेच आपण येथे करंट स्टेटसमध्ये पाहू शकतात की जॉईंट सर्वे रिपोर्ट सबमिटेड म्हणजे संयुक्त पाहणी अहवाल सादर केला आहे असा त्याचा मराठीमध्ये अर्थ होतो.
तर कंपनीची निवड केल्याच्यानंतर महावितरणचा जो काही अधिकारी असेल, लाईनमन असेल, तो आपला जे एस आर रिपोर्ट हा सबमिट करून घेतो. तर तर कंपनीची निवड केल्याच्यानंतर आपल्या मोबाईलवर तशा प्रकारचा एस एम एससुद्धा आपणास प्राप्त होतो. तर हा एस एम एस काही जणांना दोन ते तीन दिवसामध्ये प्राप्त होतो, तर काही जणांना पाच ते सात दिवसामध्ये सुद्धा प्राप्त झालेला असेल. तर तो एस एम एस हा अशा प्रकारचा असतो मित्रांनो की मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत आपला जो काही लाभार्थी क्रमांक असेल तो तेथे दाखवला जातो. त्या अनुषंगाने संयुक्त सर्वेक्षण करण्याची तारीख, तर तारीखसुद्धा आपणास त्या एस एम एसमध्ये सांगण्यात येते की रोजी नियोजित केली आहे. महावितरण प्रतिनिधी व पुरवठादार प्रतिनिधी यांचे सोबत नियोजित दिवशी संयुक्त सर्वेक्षण पूर्ण करण्यास उपस्थित राहावे. धन्यवाद महावितरण. तर अशा प्रकारचा एस एम एससुद्धा त्या शेतकऱ्याच्या मोबाईलवर हा प्राप्त होतो. तर हा एस एम एस प्राप्त झाल्याच्या नंतर महावितरणचे जे काही प्रतिनिधी असतील हे प्रतिनिधी आपल्या शेतामध्ये येऊन जे एस आर रिपोर्ट हा आपला सबमिट करणार आहेत. तर जॉईंट सर्वे रिपोर्ट झाल्याच्या नंतरच आपल्याला जे काही आपण कंपनी निवड केलेली आहे त्या कंपनीचं मटेरियल हे पंधरा दिवसात येईल किंवा एका महिन्यात येईल किंवा यामध्ये दोन महिन्याचा किंवा तीन महिन्याचा सुद्धा कालावधी लागू शकतो. तर हे कंपनीच्या तर हे जे काही आहे हे कंपनीवर डिपेंड आहे. तर जोपर्यंत आपला जे एस आर रिपोर्ट हा होत नाही तोपर्यंत आपणास आपले जे काही मटेरियल आहे हे मटेरियल पोहोच होणार नाही. तर आपणास नुसती कंपनी निवडून यामध्ये चालणार नाही, तर आपला यामध्ये जे एस आर रिपोर्ट हा सबमिट झालेला पाहिजे. तर या स्टेटसमध्ये आपण पाहू शकतात की येथे व्हेंडर इन्फॉर्मेशन रिसिव्ड. तर या शेतकऱ्यांनी पाठीमागे एक महिन्यापूर्वी कंपनीची निवड ही केलेली आहे, परंतु या शेतकऱ्याचा जे एस आर रिपोर्ट अजून सबमिट झालेला नाही. त्यामुळे जोपर्यंत आपला जे एस आर रिपोर्ट हा सबमिट होत नाही तोपर्यंत आपणास कंपनीचे जे काही मटेरियल आहे हे मटेरियल पोहोच होणार नाही. त्यामुळे जे एस आर रिपोर्ट करून घेणे हे आपले काम आहे. तर आपल्या भागातील जे काही लाईनमन असतील त्यांच्याशी संपर्क करून आपण आपला जे एस आर रिपोर्ट हा सबमिट करून घ्यायचा आहे. तर हे होतं एक सोलारच्या बाबतीत आपणासाठी एक महत्त्वाचं असं एक अपडेट. अशाच प्रकारच्या नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.